हे आम्ही निसटता पराभव आमचा पंकजाताईंचा झालेला आहे, परंतु तरीसुद्धा त्या काल जे आहेत कालच जनसामान्यामध्ये मिसळलेले आहेत, त्या कामाला लागलेल्या आहेत आणि पराभव झाला म्हणून घरात बसून राहणाऱ्यापैकी त्या नाही आहेत. आणि या देशामध्ये पराभव कोणाकोणाचे झालेले नाहीत. या देशात खूप मोठ्या लोकांचे पराभव झालेले आहेत. इंदिराजींचा पराभव झालेला आहे, अटलजींचा पराभव झालेला आहे, मुंडे साहेब होते त्यांनाही दुर्दैवाने एक वेळा पराभूत व्हावं लागलेलं आहे. राजकारणामध्ये जय पराजय चालतच असतो, परंतु त्या काही थांबलेल्या नाहीत, लगेच जे आहेत त्या कामाला लागलेल्या आहेत.
मात्र अण्णा, परळी आणि आष्टी पाटोदा शिरूर हे दोन मतदारसंघ वगळता कुठल्याही मतदारसंघात हवी तशी लीड त्यांना मिळाली नाही. आष्टी दोन नंबरला राहिलेला.
ठीक आहे, आता याच्यावरती आम्ही स्वतंत्रपणे चिंतन करू. आणि राजकारणामध्ये कुणी काय केलं कुणी काही नाही केलं निवडणूक हे काही झाकून लपून राहत नसते. आता त्याच्यावरती चर्चा करून का आम्हाला तिथं मतं कमी पडली, आम्ही आमच्याकडे जे आहे ते लोकांच्यापर्यंत जाऊन सांगण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला, काही जी लाट होती ती थोपवण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला, त्याच्यामध्ये शंभर टक्के आम्हालाही यश आलेलं आहे अशातला भाग नाही. काही प्रमाणात बऱ्यापैकी प्रमाणात आम्ही यश आलं आहे, परंतु काही प्रमाणात आम्ही नाही थोपू शकलो. परंतु काही भागामध्ये जिथे एन ब्लॉक जो पार्ट आमच्या विरोधात गेलेला आहे त्या बाबतीतसुद्धा आम्हाला विचार करावा लागेल, का तिथे मतं कमी पडलेले आहेत याचा विचार जरूर करावा लागेल.
कांदा उत्पादक असेल, दूध उत्पादक असेल, बऱ्यापैकी मध्यंतरी नाराज होते. कुठंतरी आपण कमी पडलायत का या लोकांपर्यंत जाण्यासाठी, त्यामुळे याचा फटका तुम्हाला बसला असं वाटतं?
नाही, याच्यामध्ये काय मराठवाड्यामध्ये विशेषतः मराठा आरक्षणाचं आंदोलन, त्याचबरोबर कांदा उत्पादक, त्याच्यानंतर सोयाबीन उत्पादक, कापूस उत्पादक आणि दूध उत्पादक अशा या दोन्ही चारीही शेतकरी जो आहे त्या बाबतीतसुद्धा काही प्रमाणामध्ये आंदोलनाबरोबरच याही गोष्टीच्या बाबतीमध्ये शेतकरी समाज जो आहे तो निश्चितपणे नाराज राहिला आणि त्याची एकत्रितरित्या प्रतिक्रिया ही या ठिकाणी उमटलेली आहे. आणि जे शासनाने काही निर्णय घेतले, कापसाच्या बाबतीत भावांतराच्या बाबतीतला निर्णय कॅबिनेटमध्ये मंजूर झाला, परंतु तो डिक्लेअर लोकांच्यापर्यंत जो जायला पाहिजे होता तो गेला नाही. सोयाबीनच्या बाबतीमध्ये असाच काही निर्णय करण्याची आवश्यकता होती, तो झाला नाही. दुधाच्या बाबतीमध्ये आम्ही दहा मार्चपर्यंतच हे योजना जी आहे ते चालू ठेवली, नंतर ती बंद झाली. तर ते पाच रुपयाचं अनुदानही दिलं, खूप चांगली योजना होती, परंतु ती जोपर्यंत तीस रुपयापर्यंत जर दर जात नाही तोपर्यंत तिला कंटिन्युशन द्यायला हवं होतं, ते दिलं गेलं नाही. आणि या मराठा आरक्षण जे सरकारने दिलं वीस मार्चला, हे दोन हजार अठराला असंच करण्यात आलं होतं. याही वेळेस तोच निर्णय घेण्यात आला की सभागृहामध्ये इतर कोणी बोलायचं नाही, राज्याचे मुख्यमंत्री एकटे बोलतील आणि एकमताने हा निर्णय करू आणि तो आम्ही जाहीर करू. त्याप्रमाणे यावेळेसही एकमताने तो ठराव मंजूर झाला, परंतु निर्णय घेतल्याच्या नंतर तातडीनं पुढं लगेच जे आहे ते आचारसंहिता लागली. जो घेतलेला निर्णय त्याची अंमलबजावणी होऊ शकलेली होऊ शकली नाही. अजूनही लोकांपर्यंत म्हणजे निश्चितपणे आम्ही सुद्धा लोकांच्यापर्यंत जो निर्णय दहा टक्के आणि एस सी बी सी हे जे आरक्षण मराठा समाजाला आम्ही दिलं ते आरक्षण सांगण्यामध्ये आम्ही कमी पडलो, याचाही विपरीत परिणाम या ठिकाणी झालेला आहे असं माझं मत
लोकसभा निवडणूक संपली, रणधुमाळी संपली, अवघ्या काही महिन्यामध्ये आता विधानसभा आहे. पंकजाताई निवडणूक रिंगणात उतरतीलच, मात्र कार्यकर्त्यांना स्फूर्ती मिळावी यासाठी कशा पद्धतीने आता काम कराल?
आहे. काय आहे, प्रत्येक निवडणूक हे वेगळा विषय असतो. आता विधानसभेच्या निवडणुका त्या ठिकाणी लागणार आहेत आणि त्याच्या बाबतीत मला वाटतं पंकजाताईंनी भाष्य केलेलं आहे, त्यां त्यांनी केलेल्या भाष्यावरती मी भाष्य करणं हे उचित होणार नाही. परंतु सद्यस्थितीमध्ये बीड जिल्ह्याच्या प्रशासनाला मी आजच विनंती केली, निवडणूक झालेली आहे, हार जीत जे व्हायची ती झालेली आहे, परंतु ज्या पद्धतीने सगळ्यात भयानक प्रकार सोशल मीडियाच्या माध्यमातून अशा पद्धतीने विषारी प्रचार हा ठराविक म्हणजे असं नाही आहे ही बाजू ती बाजू दोन्ही बाजूंकडून होतोय, पण तो अतिशय चुकीच्या पद्धतीने हा प्रकार या ठिकाणी व्हायला लागलेला आहे आणि त्याचे विपरीत परिणाम समाजाचे मन दुखावण्यामध्ये होतोय. एकमेकाचे प्रचंड मन दुखवतील अशा प्रकारच्या पोस्ट आणि हे काही टाकलं जाते, काय पसरवायचं याचा काही लोकांना ताळमेळसुद्धा राहिलेला नाही. आता मतमोजणीच्या दिवशी गोळीबार करण्यात आला, कुठं कोणी काहीतरी म्हणतं अमुक अमुक त्याच्या अंगावर गेला, काय अफवा पसरवतात. कोणी म्हणतात यांनी त्याच्या तोंडात मारली. अरे हे काय पद्धत आहे? आणि माझ्या सा जर विचाराल तर मी स्वतः तर त्या दिवशी माझं घरही सोडलं नाही, मी बीडला गेलो नाही काउंटिंगच्या दिवशी, तरीसुद्धा माझ्या बाबतीत सुद्धा अफवा पसरवण्यात आल्या. जे कोणी सायबर क्राईमवाले असतील ह्यांनी हे जे लोक अस कोणीही कोणत्याही समाजाचा असो काही असो, ज्या चुकीच्या पद्धतीने पोस्ट टाकतायत, चुकीच्या पद्धतीने ते व्हायरल करतायत, बीड जिल्ह्यातच नाही, बीड जिल्ह्यातले काही रहिवासी कुठं पुण्याला रहिवा राहतायत, कुणी संभाजीनगरला राहत आहे, कुणी तिकडे मुंबईला राहत आहे, त्यांना इकडच्या गावाची परिस्थिती काय आहे काय नाही, आपण केलेली पोस्ट जी आहे त्याच्यामुळं त्या परिसरामध्ये काय रिॲक्शन येईल या गोष्टीची कसलीही कल्पना नसलेले लोक ते फेस टाईम काय म्हणतात मला त्यातलं एवढं हे माहिती नाही, फेसबुकवरती व्यक्त होतात, कुणी इंस्टाग्राम का काय त्याच्यावरती टाकतंय, कुणी व्हॉट्सअप ग्रुपवरती टाकतंय, आणि एवढं चुकीच्या दृष्टीने की तुम्ही त्याची कल्पनासुद्धा करू शकत नाही. अरे हे माणसात माणसं ठेवायचेत का नाही एकमेकाची? ही किती भयानक परिस्थिती चाललेली आहे, काय चाललेली आहे, त्याच्या बाबतीमध्ये सिरियसली चिंतन करू. त्यांचं आणि माझं काल ताईंचं आणि माझं रात्री बोलणं झालं, थोडं उशिरा, कारण त्या लोकांना भेटत होत्या आणि मीही कालपर्यंत जे आहे ठीक आहे, प्रामाणिकपणे काम केल्याच्या नंतर थोडंसं प्रत्येकाला वाईटच वाटतं अपयश आल्याच्या नंतर, म्हणून आम्ही काय कुठं बाहेर जाऊ शकलो नाही. त्याच्यामुळं काल बोलणं झालं आहे. आता त्यांनी आज निरोप दिला आहे की मी आज परळीला जाणार होतो भेटायला, परंतु मुंबईला या, आपण मुंबईमध्ये भेटू. ते आज मुंबईला निघालेले आहेत, पार्टीने काहीतरी त्यांना बोलवलेलं आहे, तर पार्टी लेवलवरती सुद्धा जे आहे ते निश्चितपणे आम्ही चर्चा करू की हे का झालं, काय नाही झालं, कुठे आम्ही कमी पडलो, काय अडचणी त्या ठिकाणी निर्माण झाल्या, हे सगळ्या गोष्टीचं सांगोपांग चर्चा, सखोल चर्चा त्या ठिकाणी आम्ही करू आणि त्याच्यानंतरच त्या ठिकाणी पुढं जाऊ. परंतु हे जे सोशल मीडियामध्ये काही लोक, आता काय झालं आहे की लोकसभा संपली, बऱ्याचशा लोकांना नवीन पुढचे काही जणांना आमदारकीचे वेध लागलेत लगेच. अरे हा धुराळा तर खाली उडू द्या ना, हे जे झालेलं आहे याचा धुराळा खाली उडण्या शांत होण्याच्या अगोदर काही लोकांना पुढचे मनसुबे दिसायला लागले आणि ज्यांचे ज्यांचे तसे काही मनसुबे आहेत त्यांनी त्या दिशेने सुद्धा व्हॉट्सअपवरती, फेसबुकवरती त्यांना पेरायचं आहे, परसेप्शन तसं क्रिएट करायचं आहे. आणि काय झालं आहे की अनेक पक्ष आहेत, अनेक विचाराचे अनेक पक्ष आहेत, त्यांना पण वाटतं आपापले. आणि ठीक आहे ना, उद्या विधानसभेच्या निवडणुका, मी तर मला वाटतं फॉर्म भरायच्या दिवशीच बोललेलो आहे, कोण कोणत्या पक्षात राहतंय, कोण काय होतंय याचा इतक्या लवकर ताळमेळ करता येणार नाही. इतर पक्षाबद्दल किंवा कुणाबद्दल मला काही बोलायचं नाही आहे, त्याच्यावरती मी आता इथं व्यक्त होणार नाही. परंतु काय आहे की मी ह्याला त्याला अमक्याला कोणाला दोष देत नाही आहे. एक थोडीच आहे, हे इकडचे तीन पक्ष एका बाजूला आहेत, इकडचे तीन पक्ष एका बाजूला आहेत, आणखी आणखी कोणी उभा राहतंय का, या असे बरेच लोक स्वप्न रंगवत आहेत ना, आम्हाला आम्हाला ह्याला आमदार व्हायचं, त्याला आमदार व्हायचं. मग त्यांनी अरे बाबा लोकसभेच्या निवडणुकीत तुम्ही काय केलं, कुणी काय नाही केलं, हे सगळं उघड होईल ना. अजून तर कोणते गाव वाईज काय मतं पडलेत काय नाही ते सुद्धा अजून लोकांच्यापर्यंत गेलं नाही. पण त्याच्या आधीच मी जे म्हणतो की ज्यांच्या ज्यांच्या डोक्यामध्ये काही आहे पुढची आशा, आकांक्षा, अपेक्षा आणि त्यात आम्ही कसे यशस्वी होऊ, म्हणून सुद्धा या सोशल मीडियाचा जो अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिलेलं आहे त्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा चांगलासुद्धा वापर करता येतो. परंतु सद्यस्थितीमध्ये माझं मत आहे की परसेप्शन क्रिएट करण्यासाठी स्वतःला वाटेल तसे अजेंडे राबवण्याचं सुद्धा काम हे फार लवकर या ठिकाणी सुरू झालं आहे. म्हणून जे जे कोणी अशा काही चुका करतील, आणि माझी विनंती सगळ्या बाजूच्या लोकांना की इतक्या लवकर तुम्ही लगेच सुरू होऊ नका. हे जे झालेलं आहे याचा कुठंतरी विचार करा, काय झालं आहे काय नाही. आम्हीसुद्धा गांभीर्यानं विचार करण्याची वेळ आलेली आमच्यावरती सुद्धा, की आम्ही राजकारणामध्ये अनेक वर्ष राहून तरीसुद्धा लोकांच्या प्रत्येक गोष्टीत सुखात दुःखात सगळ्याच गोष्टीत उपस्थित राहून हजर राहून सुद्धा ऐन वेळेस इश्यू बेस पॉलिटिक्स जर होत असेल तर या म्हणजे राजकारणामध्ये सार्वजनिक जीवनामध्ये नेमकं राहायचं का नाही इथपर्यंत सुद्धा काही लोक त्या ठिकाणी विचार करतील अशी गंभीर परिस्थिती या ठिकाणी निर्माण झाली.